पुण्यात पुन्हा एक खळबळजनक प्रकार घडलाय. आंतरधर्मीय विवाह केल्याच्या रागातून भावानंच बहिणीच्या पतीची निर्घृणपणे हत्या केली आहे. इतकंच नव्हे तर त्याच्या हत्येनंतर त्याच्या मृतदेहाची विल्हेवाट लावण्याकरिता मृतदेह जाळण्यात आला. या घटनेनं परिसरात एकच खळबळ उडाली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बहिणीने आंतरधर्मीय विवाह केल्याचा राग आरोपीच्या मनात होता. त्यातूनच त्याने मेहुण्याला संपवण्यासाठी दुसरा मेहुणा आणि चुलत भाऊ यांच्या मदतीनं बहिणीच्या पतीच्या हत्येचा कट रचला. पोलिसांनी सुशांत गायकवाड, गणेश गायकवाड, पंकज पाईकराव यांना पिंपरी चिंचवडच्या भोसरी MIDC पोलिसांनी अटक केली आहे. अमीर शेख हत्या झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. अमीरनं सुशांतच्या बहिणीशी आंतरधर्मीय विवाह केला होता, जो गायकवाड कुटुंबाला मान्य नव्हता. हाच राग मनात ठेवून सुशांतनं दुसऱ्या बहिणीच्या नवऱ्याला हाताशी धरून मेहुण्याची हत्या केली. कुटुंबियांची या लग्नाला परवानगी नव्हती, त्यामुळे लग्नानंतर अमीर शेख आणि त्याच्या पत्नीनं दुसऱ्या ठिकाणी घर घेतलं आणि तिथे राहू लागले. याच दरम्यान सुशांतच्या दुसऱ्या बहिणीच्या पतीनं अमीरसोबत जवळीक वाढवली. 15 जून रोजी अमीर शेख कंपनीत जातो असं सांगून घरातून निघाला. तेव्हा अमीरला मुलीच्या भावानं थांबवलं आणि त्याला दारू पिण्याच्या बहाण्यानं घेऊन गेला. दारू घेतल्यानंतर मुलीचा भाऊ आणि अन्य दोघं जण आळंदी चाकण रोडच्या जंगलात पोहोचले आणि तिथे जाऊन मद्यपान करू लागले. त्यानंतर मुलीच्या भावानं अमीरला बेदम मारहाण केली. त्याच्या डोक्यात दगड घालून त्याची हत्या करण्यात आली. तसंच पुरावे मिटवण्यासाठी त्याच्या मृतदेहावर डिझेल टाकून त्याला पेटवण्यात आलं. त्यानंतर हाड आणि राख एका गोणीत भरून वाहत्या नदीत फेकून दिले. अमीर शेख कामावरून घरी परतला नाही म्हणून त्याच्या पत्नीनं भोसरी MIDC police ठाण्यात तो बेपत्ता असल्याची तक्रार दाखल केली. तर एकीकडे अमीरच्या वडिलांनी मुलाचं अपहरण करून त्याची हत्या करण्यात आल्याचा आरोप केला होता. पोलिसांनी या प्रकरणी तक्रार दाखल करून तपास सुरू केला आहे.